हे मोटाड मोटाड सोंदट फक्त घ्यायचं.
शेतकरी बांधवांनो, आपण ज्यावेळेस खताचा जो काही आपला शेणखताचा खड्डा असतो किंवा असं ढीग टाकतो आपण, तर त्याच्यामध्ये वेळोवेळी कुजवणारे जे काही जे जीवाणू आहेत ते वापरणं गरजेचं. सोबतच मला वाटतं पाणीसुद्धा आपण वापरायला पाहिजे, आहे का नाही?
पाणी सोडतात की.
ओलाव्याचं आहे ना? हां,
पाणी सोडतो तिथं, आपल्या तिथं बेंडच आहे त्या ह्याच्यापाशी, खड्ड्यापाशी पाणी.
बरं बरं बरं. हां, तर हे का गरजेचं आहे आणि शेणखत चांगलं व्यवस्थित कुजवणं का गरजेचं आहे किंवा आपला उकिरडा चांगला व्यवस्थित कुजवणं का गरजेचं आहे? त्याच्यावरचे पिकाचे जे काही अवशेष आपण टाकले असतात, आता सोयाबीनचं गुळी आहे, त्याच्या काड्या असतात, तर त्या फार लवकर कुजत नाहीत. हरभऱ्याचं गुळी आहे, त्याच्या काड्या लवकर कुजत नाहीत, तर ते काय डबल काम होतं. आता जसं इथं शेतकरी महोदयांनी आता हे आपण घरचंच शेणखत आणले आहे सगळं, बरोबर आहे?
हां, घरचं आहे पूर्ण टोटल शेणखत घरचं.
आणि किती वर्षाचं आहे हे शेणखत?
2 वर्षाचं.
2 वर्षाचं आहे. मग आता पांगवायची जी वेळ आली ही त्या सगळं सरसकट 2 वर्षाचं पण आहे त्याच्यामध्ये का फक्त वरचा वरचाच हे पांगवावं लागलं आता, म्हणजे पांगून हे काढून जाळायचं विषय
नाही नाही, पूर्ण पूर्ण नाही जाळायचं, फक्त एका ट्रिपमध्ये आलेलं वरचंच.
एकाच ट्रिपमध्ये वरचंच आलेलं.
हां, वरचंच आलेलं आहे.
हां, तर हे वरचं जे आहे ना, म्हणजे सगळ्यात वरचं जे काही व्यवस्थित कुजलेलं जे नाही आहे ना, तर ते आपण थोडंसं मला वाटतं की ते काढून टाकायला पाहिजे होतं तिथंच, नाही का, बाजूला जागेवरच.
हां, तिथं जागेवरच नाही, आपण JCBच्या साह्यानं भरलंय नाही.
आता हे डबल हे झालं. हां, आता माणसाची कमतरता आहे आणि JCBनं भरलं त्याच्यामुळे हे करता आलं नाही.
हां, माणसाचे हां, ते करता आलं नाही.
मात्र ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की वरचं जे काही न कुजलेलं जे काही अवशेष आहेत तर ते थोडेसे त्या ढिगाच्या बाजूला सारणं गरजेचं आहे किंवा एखादा लेबर लावून ते घोळून जे आहे ते घेणं गरजेचं आहे.
बाजूला सर
आणि आता काय होतं, जसं आता इथं पुढची पेरणी करायची आहे आणि मग आता इथं कुठल्याही प्रकारचं वेगळं ऑपरेशन करता येत नाही. आता रोटावेटर करून हे एकजीव करायचं म्हटलं तर रोटावेटरच्या बाबतीत जसं आता आपली चर्चा झाली की खाली मार बसतंय जमिनीला आणि जमिनीला मार बसून मग खालचा हार्ड पॅन तयार झाल्यामुळं जमिनीमध्ये पाणी व्यवस्थित मुरत नाही.
मार बसतो जमीन.
आणि म्हणून आपण हे जे काही अवशेष आहेत तर व्यवस्थित कुजल्याच्या नंतरच शेताकडं आणायचे, नाहीतर काय वरचे जे काही अवशेष आहेत ते थोडंसं घोळून बाजूला करणे. आणि आता हे डबल धंदा होते. आता इथं जर पाहायला गेलं तर हे सगळे ढिगं टाकलेले पैसवलेलं, मात्र जे मोठा मोठाड आहे ते वेचून परत इथं जाळावं लागले, कारण की हे नंतर पेरणीला सुद्धा जे आहे ते तापदायक करणार आहे किंवा अडचण करणार आहे.
अडचण कर.
तर शेणखत कुजवणं आणि कुजवताना जे काही पाण्याचा वापर करणे, जीवाणूंचा वापर करणे हे का गरजेचं, तर त्याचं हे प्रमुख कारण आहे की हे पुढचे डबल डबल कुटाणे जे आहे ते आपले वाढू नयेत.